कर सुना आजची सुनावणी जी होती ती सुनावणी आरोपी नंबर दोन जे आहेत विष्णू चाट हे आपले विष्णू चाटे त्यांचं डिस्चार्ज अर्जाची सुनावणी यापूर्वी झाली होती त्याचा आदेशाकरता आणि आरोपी नंबर तीन ते सात यांच्यातर्फे डिस्चार्ज दाखल होता त्याच्या सुनावणीकरता होती ती सुनावणी आज पूर्ण झालेली आहे आणि त्या आदेशाकरता पुढील तारीख दिलेली आहे संपत्ती वाल्मीच्या संदर्भामध्ये काय केलं गेलं आणि त्याचबरोबर विष्णू ताटे यांच्या जी जेमुक्तीचा अर्ज आहे त्याच्यावरती मान्य न्यायालयाने आता जा जा जे संपत्ती जप्तीचा सरकारी पक्षातर्फे दाखल केलेला आहे वाल्मीकरड यांचा संपत्ती अर्ज जो आहे आणि वाल्मीकरड यांच्यातर्फे आम्ही जे काही संपत्ती जप्ती त्यांनी बँक खाते वगैरे गोठवलेले आहेत त्याच्याकरता दिलेला अर्ज युक्तिवाद दोन्हीची पूर्ण झालेत पण त्याच्यावरचा आदेश अद्याप झालेला नाही त्याचा आदेशाकरता जा आदेशा देखील पुढील तारीख दिलेली आहे आणि जे यामध्ये आजची जी नेमकी आरोपी नंबर तीन ते सात जे पाटील वकील साहेब आहेत यांच्यातर्फे युक्तिवाद करण्यात आलेला आहे आणि तो युक्तिवाद करण्यानंतर आता ते आदेशाकरता प्रलंबित पुढची तारीख दिलेली आहे चोवीस नऊ नोटीस पर नोटीस आता जे वाल्मिकराड यांच्या मार्फत दोषमुक्तीचा अर्ज दाखल होता तो नामंजूर केल्यानंतर आम्ही मान्य उच्च न्यायालयामध्ये विरुद्ध अपील सादर केलेला आहे त्या अपिला दाखल झाल्यानंतर अपिलाबाबत सरकारी पक्षाचं म्हणणं मागवणारी नोटीस पाठवण्याबाबत आदेश केला मान्य उच्च न्यायालयाने त्याप्रमाणात ती नोटीस काढलेली आहे त्याची परत आज एक आम्ही मान्य न्यायालयात देखील सादर केलेली आहे आणि त्याची पुढील सुनावणी आहे ती एकोणीस सप्टेंबरला मान्य उच्च न्यायालयामध्ये सुनावणी करण्यात येणार आहे मात्र फ्रेम आहे त्यांचं काय मान्य न्यायालयात म्हणणं आहे आणि एकंदरीत जो हायकोर्टामध्ये चालू आहे त्यावरती स्टे अट्या गेला नाही मागची तारीख जी होती ती पहिलीच तारीख होती दाखल त्यानंतर आता एकोणीस ती दुसरी तारीख आहे त्यावेळेला कदाचित स्टेवरती वगैरे विचार होईल पण अजून चार्जची स्टेजस नाही आहे आरोपी नंबर दोनचा डिस्चार्ज अर्ज आहे त्याच्यावरती आदेश व्हायचा आहे आरोपी नंबर तीन ते सात यांचा डिस्चार्ज अर्ज होता त्याची सुनावणी आज झालेली आहे त्यामुळे चार चार्ज म्हणतात ती स्टेज आज रोजी नाही आहे चार्जची स्टेज सर्वांची डिस्चार्ज डिसाईड झाल्यानंतर ती स्टेज येणार आहे आपल्या आपल्या सहकार्यानी चार्जशीट दाखल झालं त्याच्या बाबत काही प्रश्न उपस्थित केले तपास नाही आता ते ना, मुद्दे यापूर्वी आर्ग्यू झालेला आहे त्याच्यावरती युक्तिवाद झालेला आहे आमचं म्हणणंच असं सुरुवातीपासून आहे की जे गुन्हे वेगवेगळे होते त्यामुळे वेगवेगळे दोषारोपत्र येणं गरजेचं होतं ते एकत्र आलेलं आहे ही बाब चुकीची आहे आमचं म्हणणं आहे आता त्याच्यावरती मान्य उच्च न्यायालय किंवा इतर न्यायालयाचा आदेश होईल पण त्याच्यावरती भाष्य करणं चुकीचं होईल हा घटना जो आहे नाही शांत गतीनं नाही कारण कसं आहे की जसं सरकारी पक्षाला त्याची बाजू मांडण्याचा अधिकार आहे ठीक आहे ते मांडू शकतात तसं आरोपीला देखील बचाव करण्याचा अधिकार आहेच की त्याचे जे कायदेशीर अधिकार आहेत ते वापरण्याचा अधिकार आरोपीला आहे त्या प्रत्येक कायदेशीर मार्गाचा अवलंब चाललेला आहे कुठल्याही गोष्टीत दिरंगाई होत नाही आहे